शेती करत असताना माझ्या शेतकऱ्यांनी AIचा वापर करून शेती केली पाहिजे. मग तुम्ही ऊस लावत असाल, कापूस, सोयाबीन करत असाल, तुम्ही कांदा करत असाल, तुम्ही फळबागा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्याचं उत्पन्न काढत असाल, हे केल्याशिवाय बाबांनो गत्यंतर नाही. आपल्या काही भागामध्ये AIचा वापर केल्यावर जगात सिद्ध झालं, माझ्या बारामतीमध्ये त्याच्याबद्दलचं प्रात्यक्षिक झालं, त्याच्यातनं जो 65-60 टन एकरी ऊस काढायचा तो 90-100 काढायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये खर्च आहे, त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा आणि शेतकऱ्याला पण परवडेल अशा पद्धतीनं आमचं नियोजन आहे. माझ्या सतत बैठका त्याच्याबद्दलच्या चाललेल्या आहेत. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत, त्यांची सगळी टीम घेऊन मी सतत त्या ठिकाणी बसतोय. त्याच्यातनं पाण्याची बचत होती, त्याच्यातून खताची बचत होती, त्याच्यातून ते यंत्र शेतकऱ्याला ज्यावेळेस त्याच्या जमिनीला पाण्याची गरज आहे त्यावेळेस त्याला लक्षात आणून देतं. मोबाईलवर मेसेज येतो की आता ह्या पिकाला इतके इतके पाण्याची गरज आहे, इतक्या इतक्या ह्या खताची गरज आहे, आणि मग ते पाण्यातनं खत द्यायचं. त्या पाण्यातनं दिल्यामुळं आपण जसं पहिली नळी, दुसरी नळी, कच्ची बांधणी, पक्की बांधणी करतो, ते ऊसाच्या पानातच निम्मा अर्धा खत पडतं, मुळाला किती पडतं? बरं, पाणी मिळाल्यावर एवढं पाणी आपण भरतो की काही चांगल्या काळवटीचा त्याच्यात चोपणमध्ये रूपांतर होतं, त्याला मीठ फुटतंय. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं थांबतात. वापसा सतत त्या रानाला जेव्हा पाहिजे तेव्हा पाणी मिळतं आणि हे टेक्निक सिद्ध झालेलं आहे. त्याबद्दल मी यंदा 500 कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. बाबांनो, हे केल्याशिवाय किती दिवस आपण या भागातली अनेक माझी मुलं मुली किंवा जुन्या पिढ्या जाऊन ऊस तोडणारे, बाकीच्यांनी यायचं, आम्ही तुमचा ऊस तोडायला जातो, आम्ही हे करतो ते करतो. अरे दुसरं काहीतरी काम दिलं पाहिजे ना. आता टप्प्याटप्प्याने जसं तुमच्या बैल गेलीत, आता जुगाड, तुम्ही काय म्हणता, काही मुंगळा म्हणतात, काही जुगाड म्हणतात, गाडी असते आणि त्याला ट्रॅक्टर जोडला जातो. आता माझे ह्याही भागातले लोक मोठ्या प्रमाणावर तशा वापर करायला लागलेले, त्यामुळं त्यांनाही बैलापेक्षा परवडतं, कारण बैलाला नाही आज खाडा आला तरी चारा घालायला लागतोय, खत त्या खाद्य द्यावं लागते, पाणी द्यावं लागते, देखरेख करावी लागते. तसं ट्रॅक्टरच्या बाबतीत घडत नाही. आता हळूहळू टप्प्याटप्प्याने हार्वेस्टर पण तयार करण्यात आलेले आहे. मांजरा सहकारी साखर कारखाना, मला वाटतं विलासराव देशमुखांचं नाव दिलंय ना त्याला, त्या कारखाना 100% हार्वेस्टरनी ऊस तोडतो.
तुमच्याच मराठवाड्यामध्ये आपल्या बीडला लागून जो लातूर जिल्हा आहे तिथं ही परिस्थिती आहे. काही वर्षांनी टप्प्याटप्प्याने मशिनरी येणार, त्यावेळेस त्या मुलांना मुलींना वेगळं प्रशिक्षण देऊन आपल्याला त्यांना स्वतःच्या पायावर उभं करावं लागणार. म्हणून मी मगाशी इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटरचा उल्लेख केला. एवढंच नाही तरुणांनो, युवकांनो, आपण आता सायन्स पार्क आपल्या इथं नाहीये, ते पण आपण त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामध्ये तारांगण हे मराठी शब्द तोही आपण त्या ठिकाणी करतोय. तरुण मुलांना बाकीच्या भागात, आता मी रत्नागिरीला गेलो तिथं तारांगण आहे, पिंपरी चिंचवडला सायन्स पार्क आहे, इतर वेगवेगळ्या भागामध्ये. मग आपल्या बीडमध्ये का नसावं? जिल्ह्याच्या ठिकाणी केलं जाणार. माझी नेते मंडळींना पण विनंती आहे, विमानतळ हे जिल्ह्याच्या जवळ पाहिजे. काही जणांचं म्हणणं की इथून बीड फक्त 1.5 तासावर आहे, कशाला पाहिजे? आज अजित पवार त्या संभाजीनगरला उतरला, छत्रपती संभाजीनगरला, आणि तिथून इकडे आला, त्याच्यात 1.5 तास वाया गेला. तोच जर मी लवकर आलो असतो तर 1.5 तास अजून मला इथल्या विकास कामाला देता आलं असतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कधी कधी तुम्हाला वाटेल ह्याच्यात काय विशेष. उद्याच्याला काही उद्योगपतींना आपण गुंतवणूक करायला लावली तर त्यांनी पण विमानाने आलं. आता बहुतेक उद्योगपतींच्याकडे विमान आहेत, सकाळी आलं, त्यांनी त्यांचं काम केलं, संध्याकाळी परत त्यांना पुण्याला जायचं असेल, दिल्लीला जायचं असेल, मुंबईला जायचं असेल, जिथं जायचं असेल तिथं ते जातील. त्यांना ते फार आडवळणी जिल्ह्याचं ठिकाण वाटणार नाही. ह्या मूलभूत गरजा आहेत. हे आता काय ऐषारामी लोकांचं काम राहिलेलं नाहीये. आज लाखो करोडो लोक तुमच्या माझ्या देशातनं प्रवास करतात. आम्ही टप्प्याटप्प्याने नाईट लँडिंग, आत्ता परवा आम्ही बीडला नाईट बीडला नाही, शिर्डीला सुरू केलं. शिर्डीला का मोठ्या प्रमाणावर साईबाबाचं दर्शन घ्यायला रात्री विमान आलं. भाविक आल्यानंतर तिथला पण व्यवसाय वाढतो, हॉटेलचा व्यवसाय वाढतो. प्रत्यक्ष प्रत्यक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि म्हणून तेही आपण त्या बाबतीमध्ये करतो. आपलं DRM रेल्वेचं सादरीकरण ते पण मी आजच्या मीटिंगमध्ये घेणार आहे. मी सीओ, त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक यांचंही सादरीकरण घेणार आहे. त्याच्यामध्ये प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग त्यांचंही सादरीकरण घेणार आहे. आणि स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई, इथं काही स्टाफ कमी आहे, तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये.
तिथं ज्या गोष्टी लागतात ते देण्याचा माझा स्वतःचा त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. मित्रांनो, मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, मी कामाचा माणूस आहे आणि त्याच्यामुळं मला काम करायला आवडतं. सकाळी लवकर उठून त्या ठिकाणी मीटिंग घ्यायला आवडतं, आढावा घ्यायला आवडतं, लोकांना भेटायला आवडतं, त्यांची निवेदन स्वीकारून ज्या निवेदनामध्ये तथ्य आहे, कुठेतरी माझ्या एका सहकार्यावर किंवा महिलावर किंवा पुरुषावर अन्याय होतो, तिथेही आम्ही लोकांनी लक्ष घातलं पाहिजे. पण एकमेकाला कमी लेखायचं, कुठेतरी कुणाची तरी कामं हाणून पाडायची, ह्या गोष्टी मात्र कुठेतरी बंद झाल्या पाहिजेत. बाबांनो, माझं आपल्याला स्पष्ट त्या ठिकाणी म्हणणं आहे की एकंदरीतच आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्याला बेरजेचं राजकारण करत करत सर्व धर्म समभाव, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना जसं 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यात सगळे होते. हे काही काही जण सांगतात ना असं होतं तसं होतं, अजिबात नाही. महाराजांचा दारुगोळा सांभाळण्याच्या करता देखील अल्पसंख्याक समाजाचे सहकारी होते, सरदार होते. खूप उदाहरणं त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं पिढ्यानपिढ्या आपण वर्षानुवर्ष गुन्ह्या गोविंदाने राहतो. परवा इथं एका ठिकाणी धार्मिक स्थळाच्या तिथं गिलेटिन उडवण्यात आलं. ही विकृती आहे. कशा करता हे वाद घालतायत? अहो, ह्याच्यातनं तुम्हाला नोकऱ्या पाहिजे का एकमेकाच्या मध्ये तेढ निर्माण करायची? यांनी काही होणार नाही. आता ज्या चौकशा चालल्या त्या पारदर्शकपणे चाललेल्या आहेत. वेगवेगळ्या पेपरला बातम्या येतात, त्या बातम्या किती विश्वास ठेवायचा काय ठेवायचा ते तुमचं तुम्ही ठरवा. त्यांना बातम्या देण्याचा अधिकार आहे, कारण ते चौथा स्तंभ आहे आणि तुम्हालाही प्रत्येकाचे विचार ऐकण्याचा अधिकार आहे. पण ते करत असताना एकंदरीत समाजामध्ये एकोपा राहील, समाजामध्ये कुठेही अंतर पडणार नाही, ह्या पद्धतीनं तरी काम हे या निमित्तानं झालं पाहिजे. एकंदरीतच हे काम करत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माझ्या कार्यकर्त्यांनी, सूरज असेल, बळीराम असेल किंवा बाकीचे सगळे माझे सहकारी असतील, युवकांचे प्रश्न, बेरोजगारी, शिक्षण, व्यवसाय, शेतकऱ्यांच्या समस्या यावर काम करण्याच्या करता स्थानिक पातळीवर युवकांचं संघटन हे नीट असलं पाहिजे. मला आता काही कार्यकर्ते भेटले की दादा आम्हाला पण बीडच्या परिसरामध्ये काही चांगल्या गोष्टी कराव्याशा वाटतात आणि त्यांनी केल्या. त्यांनी मला आता निवेदन दिलं. अशांना मी प्रोत्साहन देईन. हे काम केलं पाहिजे.
अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांचं काम केलं पाहिजे, नेत्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे, परंतु एक जबाबदार नागरिक या नात्याने आपण पण आपले आपले काम मार्गी लावली पाहिजे. गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर युवा नेतृत्व आपण घडवलं पाहिजे. लोकांच्या पर्यंत पक्षाचा विचार आपण पोहोचवला पाहिजे. लोकांच्या समस्या फक्त ऐकून चालणार नाही, तर त्यावर कार्यक्षम उपाय करण्याचा प्रयत्न करा. मी त्याबद्दल युवकांना, बळीरामला सांगेन की तुम्ही जे काही चर्चा कराल, तुम्हाला एखादी गोष्ट गंभीर वाटली नाही पालकमंत्र्याच्या कानावर घालायला पाहिजे, त्यावेळेस मी आल्यानंतर मला त्याच्याबद्दलची निवेदन द्या. मी अधिकाऱ्यांनी घेऊन ते प्रश्न कसे मार्गी लावायचे ह्या प्रकारे आपण ते प्रश्न मार्गी लावू. त्याच्यामध्ये एकंदरीतच प्रचार प्रसार आणि संघटन मजबूत करण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा पण वापर आपण केला पाहिजे, पण तो चांगल्या कामाकरता केला पाहिजे. काय काय वेळेस मी बघतो ते मीडियाचा वापर, सोशल मीडियाचा विशेषतः, त्याच्यातून एखादी व्यक्ती कुठल्या समाजाची असेल तर दुसऱ्या समाजाच्या माणसाने त्यांच्या व्हॉट्सअपवरून त्याला काहीतरी शिवीगाळ करायची, काहीतरी चुकीचं बोलायचं, व्हॉट्सअप पाठवायचे. हे करू नका. मी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे. त्याच्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आता आमचे नेते पदावर बसलेले आहेत, कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका. त्यामध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली, तुम्ही जर एखादा व्हॉट्सअप कुणाला केला आणि नंतर तो डिलीट केला, तुम्हाला वाटेल मी डिलीट केला आता काय कुणाला कळतंय. तुमचा फोन ताब्यात आल्यानंतर घेतल्यापासून जे व्हॉट्सअप डिलीट केले ते सगळे रेकॉर्ड येते, ते सगळे फोटो काय असतील ते येत आहे, सगळे मेसेजेस तिथे येतात. या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्ल बाहेर निघतात. कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन, ह्याला टायर मध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा.